जानेवारी आलेला आहे आणि आंब्यांच्या झाडांवरती खूप सारा मोहर बघायला मिळतोय तुम्हाला, पाहताय तुम्ही आजूबाजूला. पण काळजी याचीच आहे की मोहर गळून जाईल, आंबे कमी लागतील. So hey guys, welcome back to my new vlog. So today we are gonna talk about on mango tree. तर आंब्याच्या झाडाबद्दल आपण बोलणार आहोत की काय केअर घेतली पाहिजे ज्या वेळेला मोहर येतो, काळजी काय घ्यायची आपल्याला, काय पद्धतीने आपल्याला खतं ॲड करायचे, फर्टिलायझर ॲड करायचे, पाणी काय करायचंय, कशा पद्धतीनं द्यायचंय, पाण्याचं व्यवस्थापन, या सगळ्या गोष्टी का कशासाठी आपण कव्हर करणार आहोत या व्लॉगमध्ये. तर व्हिडिओ व्लॉग एंडपर्यंत नक्की पहा. So let's start now. So right and left साईडला माझ्या आंब्याची रोपं आहेत जी आम्ही बॅगमध्ये प्लांट केलेली आहेत. साधारणतः दोन अडीच वर्षाचं रोपटं आहे. केशर आहे आणि रत्न आहे, दोन व्हरायटी आपल्याकडे आहेत.